नमस्ते मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या 11 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे आता सार्थकचा बर्थडे असतो आणि आता आनंदी आता सार्थकच्या फोटोसमोर ती केक ठेवते आणि आता ती केक कापत आता सार्थकला म्हणत असते, हॅपी बर्थडे सार्थक सर असं म्हणून आता ती त्याचा बर्थडे ही एकट्यामध्ये सेलिब्रेट करते. इकडे तेव्हाच आता सुखदाचा आता आनंदीला फोन येतो आणि आता सुखदा आता आनंदीला म्हणत असते, मी काय करू आणि मी त्याला कसं सांगू की माझं त्याच्यावर किती प्रेम आहे म्हणून. तेव्हा आता आनंदी आता सुखदाला म्हणत असते की मनातल्या भावना ह्या व्यक्त झाल्याच पाहिजे आणि तू त्याला आजच सांगून दे की तू त्याच्यावर प्रेम करते म्हणून. तेव्हा आता सुखदा आता आनंदीला हो ठीक आहे असं म्हणते. इकडे आता सार्थकचं बर्थडे सेलिब्रेशन असते. तेव्हा आता सार्थक आता छान असं तयार होऊन खाली बर्थडेसाठी आलेला असतो. तेव्हा आता सुखदा आता आपल्या दोन्ही पायावर आता खाली बसते आणि सार्थकच्या हातामध्ये ती फूल देत त्याला I love you सार्थक आणि माझं तुझ्यावर खूपच प्रेम आहे असं ती आता सार्थकला म्हणते आणि आता आपल्या प्रेमाची कबुली ती सार्थकला देते. तेव्हा आता सार्थकला तर खूप मोठा धक्काच लागलेला असतो आणि त्याच्या पायाखालची तर जमीनच सरकून जाते. आता इकडे मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार. आता सुखदाने आता सार्थकला आता I love you म्हणून असं म्हटलेलं आहे. तेव्हा आता सार्थक आता सुखदाचं प्रेम हे एक्सेप्ट करणार का की आता आनंदी जिवंत असण्याचं सार्थकला माहीत होऊन आता सुखदाला आता सार्थक कसा काय नकार देणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवाने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.